नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, मेडिकल इमर्जन्सी ही कधी आणि कधी कोणाचं कोणाला येऊ शकते मित्रांनो, हो ते तर सांगू शकत नाही, बरोबर. जेव्हा हे संकट येतं मित्रांनो तेव्हा तुम्हाला काहीच कळत नाही. मग तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये चकरा मारणार, गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये चकरा मारणार, सर्व करून झाल्यानंतर आपण सुरुवातीला जेव्हा एखादा आजार आपल्या शरीरात पसरतो, आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होतो, तेव्हा आपण तो प्रमाणापेक्षा जास्त होतो, तेव्हा आपण त्यावर ट्रीटमेंट करतो किंवा उपचार करतो मित्रांनो. त्याआधी आपण काहीच बघत नाही. आणि अशात मग तुम्ही इकडे चकरा मारणार, तिकडे चकरा मारणार, भरपूर ठिकाणी सर्व चकरा मारता आणि नंतर काय होते मित्रांनो, नंतर वेळ गेली की शेवटी आपला नाईलाज ठरतो. तर त्यासाठी मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज मित्रांनो पी एम जे आपली योजना कोणती आहे, पी एम जे आयुष्यमान भारत योजना, बरोबर. तुम्हाला सांगतो, मागचा व्हिडिओ आपला जो महात्मा ज्योतिराव फुले योजनेचा व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो मी, त्या व्हिडिओला कमीत कमी आतापर्यंत दोनशे ते तीनशे कमेंट्स आले आहेत की या अंतर्गत जे हॉस्पिटल आहेत किंवा दवाखाने जे रुग्णालय आहेत त्यांची यादी कशी निघेल, बऱ्याचशा कमेंट आले आहेत मित्रांनो. तर तुम्हाला यासाठी सर्वात सिंपल आणि महत्त्वाचा आयडिया सांगतो बघा. तुम्हाला आता महात्मा ज्योतिराव फुले नाही विसरून जा डायरेक्ट, आता महात्मा ज्योतिराव फुले सुद्धा विसरून जा. तुमचं आधार कार्ड घ्या, तुमचं ऑनलाईनचं रेशन कार्ड घ्या. काय सांगतो बघा, तुमचं आधार कार्ड घ्या, तुमचं ऑनलाईनचं रेशन कार्ड घ्या. रेशन कार्ड आणि आधार कार्ड घेतलं की डायरेक्ट तुमच्या जवळचं आपले सरकार सेवा केंद्र असेल तिथं जा, किंवा आपल्या चॅनलचा लास्ट मागचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर आता बघून घ्या. घर बसल्या तुम्ही तुमचं कोणतंही रेशन कार्ड असो, मी काय सांगतो बघा, एन पी एच म्हणजेच पांढरं रेशन कार्ड जरी असलं तरी आयुष्यमान भारत कार्ड तुम्ही घर बसल्या काढू शकता मित्रांनो. पाच लाखांपर्यंत या कार्डवर तुम्हाला मोफत उपचार दिले जातात आणि जवळपास तेराशे आजारांवर तुम्ही या योजनेतून मोफत उपचार करू शकता मित्रांनो, किंवा सर्जरी वगैरे करू शकताय. आता या कमेंट्स जे आलेत मित्रांनो, लोकांनी भरपूर कमेंट केल्या की सर आता आयुष्यमान भारत तर ठीक आहे, आयुष्यमान भारत कार्ड आपण काढू, पण एखाद्या वेळेस जर आम्हाला काही इमर्जन्सी आली तर मग आयुष्यमान भारत योजनेमध्ये जे हॉस्पिटल म्हणजे रुग्णालय आहेत ते कसे शोधायचे, तर त्यासाठी डायरेक्ट आपलं लाईव्ह सेशन बघा. तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये आणि गुगलवर इथं सर्च करा W W W dot P M Jay dot G O V dot in. तुम्ही बघू शकता P M Jay dot G O V dot in आपण सर्च केलेलं आहे आणि एंटर करतो. जसं तुम्ही एंटर करणार, हीच साईट वापरा मित्रांनो, दुसरी साईट वापरू नका. आणि जसं तुम्ही एंटर करणार त्यानंतर डायरेक्ट इथं बघू शकता आयुष्यमान भारतची ऑफिशियल वेबसाईट जुनी, जी जुनी साईट आहे मित्रांनो त्या ओपन झालेली तुम्ही बघू शकता, नॅशनल हेल्थ ऑथॉरिटीची साईट आहे. त्यानंतर इथं वरती तुम्हाला हा मेनू पर्याय देण्यात आलेला आहे, यावर इथं क्लिक करा.
त्यानंतर इथं तुम्हाला भरपूर पर्याय दिसतील मित्रांनो. जर बघा तुम्हाला आयुष्यमान भारत योजनेची साईट माहीत नसेल, आयुष्यमान भारत कार्ड तुम्हाला काढायचं असेल ते इथून दिसून जाईल. Village level S C C data जो आधी दिसायचा मित्रांनो, आत्ता त्यामध्ये थोडेसे प्रॉब्लेम आले त्यामुळे दिसत नाही. विलेज लेवलचा डाटा सुद्धा दिसू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं आपल्याला हॉस्पिटल शोधायचं, बरोबर. तर इथं हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर इथं बघू शकताय तुम्ही, इथं हॉस्पिटलमध्ये इथं खाली तुम्हाला फाइंड हॉस्पिटल एक नंबरलाच पर्याय दिलेला आहे, त्यावर क्लिक करा. आणि त्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होईल मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला काही बेसिक माहिती टाकायची मित्रांनो. तुम्ही बघू शकता वरती नोटिफिकेशन सुद्धा चालू आहे, welcome to Ayushman Bharat, search for the implement hospital here. म्हणजेच तुम्ही आयुष्यमान भारतमध्ये जेवढेही हॉस्पिटल आहेत किंवा इतरही इतरही शोधू शकता मित्रांनो, private hospital, semi government hospital, प्राय हॉस्प गव्हर्नमेंट हॉस्पिटल सर्व शोधू शकता. यासाठी इथं बघा, इथं तुम्हाला स्टेट विचारलं आहे सुरुवातीला, इथं क्लिक केलं, इथं आपलं राज्य महाराष्ट्र निवडून घ्या. तुम्ही बघू शकताय आपलं राज्य महाराष्ट्र निवडलेलं आहे. त्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला जिल्हा विचारला जाईल, त्यात तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडा. आता तुम्हाला बघा मी मुंबई निवडतोय, बघा तुम्ही बघू शकता मित्रांनो मुंबई निवडलाय. त्यानंतर इथं खाली तुम्हाला तीन नंबरला हॉस्पिटल टाईप दिसेल, यामध्ये तुम्हाला इथं तीन पर्याय देण्यात आलेले आहे मित्रांनो. पब्लिक हॉस्पिटल, पब्लिक हॉस्पिटल म्हणजे कोणते मित्रांनो, जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहेत किंवा ग्रामीण रुग्णालय ज्याला आपण म्हणतो, ग्रामीण रुग्णालय जेवढेही आहेत सर्व या कॅटेगरीमध्ये येतात. त्यानंतर प्रायव्हेट not for profit म्हणजे जे सेमी गव्हर्नमेंटमध्ये येतात असे हॉस्पिटल, म्हणजे त्यांना गव्हर्नमेंटतर्फे एखादा उपचार केला, एखाद्या पेशंटवर जेव्हा ते उपचारची पूर्ण प्रक्रिया करतील, बरोबर, एखाद्या पेशंटला जेव्हा ते उपचार करतील किंवा ट्रीटमेंट पूर्ण करतील तेव्हा त्यानंतर तिथं बिलिंग वगैरे बनवलं जातं आणि त्यामध्ये शासनातर्फे त्यांना मदत दिली जाते. त्यानंतर खाली प्रायव्हेट फॉर प्रॉफिट, तर प्रायव्हेट फॉर प्रॉफिट म्हणजे ज्या हॉस्पिटलमध्ये आयुष्यमान भारत आहे परंतु ते पूर्णपणे लागू नाहीये असे हॉस्पिटल बरेचसे मित्रांनो तुम्ही बघू शकता. बघा आयुष्यमान भारत हॉस्पिटल बऱ्याचशा ठिकाणी आयुष्यमान भारतची स्कीम चालते. त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले चालते. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना तुम्हाला माहिती असेल, जर तुम्हाला माहिती नसेल तर आपल्या चॅनलवर त्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ एकदा बघा, त्या माध्यमातून तुम्हाला सर्व माहिती कळून जाईल. आणि त्यानंतर तुमचे पूर्ण प्रायव्हेट, एखादं पूर्ण प्रायव्हेट हॉस्पिटल असते मित्रांनो, एखादे तिथले जे स्पेशालिस्ट आहे किंवा डॉ डॉक्टर आहेत त्यांनी स्वबळावर ते हॉस्पिटल तयार केलेलं असतं, तर असे प्रायव्हेट हॉस्पिटल त्यामध्ये येतात. तर इथं बघू शकताय तुम्ही, आता मी इथं प्रायव्हेट फॉर प्रॉफिट निवडतोय, बरोबर. आणि त्यानंतर स्पेशालिटी, उजव्या बाजूला तुम्हाला आता स्पेशालिटी दिलेली आहे. तर स्पेशालिटी बघा, ल-, लक्ष द्या, आयुष्यमान भारत असो किंवा महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना असो, तेराशे प्लस आजारांवर तुम्ही मोफत शस्त्रक्रिया करू शकताय मित्रांनो. हो, तेराशे प्लस आजार डायरेक्ट शासनाने वरतून नोटिफिकेशनच दिलेलं आहे, तेराशे प्लस आजारांवर तुम्ही मोफत उपचार करू शकताय. त्यानंतर तुम्ही खाली इथं बघू शकता I S G, X-ray, C T, M R I, bone densitometry आहे. त्यानंतर इथं खाली मेमोग्राफी आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्हाला एखादं कॅन्सरची ट्रीटमेंट करायची आहे तर ऑन्कॉलॉजी डिपार्टमेंट सुद्धा बघायला मिळेल तुम्हाला. तुम्ही इथं बघू शकता रेडिएशन ऑन्कॉलॉजी सुद्धा दिलेलं आहे, मेडिकल ऑन्कॉलॉजी आहे. त्यानंतर मेंटल डिसऑर्डर्स पॅकेजेस आहे, म्हणजे एखादा मनोरुग्ण वगैरे असतात किंवा मेंटल पेशंट वगैरे असतात त्यांच्यासाठी सुद्धा आहे. त्यानंतर बायोप्सी, सर्वात महत्त्वाचं बघा, बायोप्सी इथं सिलेक्ट केलेलं आहे मी. बायोप्सी म्हणजे काय मित्रांनो, एखाद्या जेव्हा एखादी जखम आपल्या शरीरात होते आणि त्या जखमेतून तिथं पाणी काढलं जातं आणि त्या पाणी काढून त्याऐवजी ट्यूब टाकली जाते मित्रांनो. त्यानंतर आता इथं इथं हॉस्पिटल नेममध्ये क्लिक करू नका. इथं आता तुम्हाला दाखवतो बघा, पी एम जे सिलेक्ट करतोय. तुमच्या समोर पी एम जे सिलेक्ट केलं, आता फक्त हॉस्पिटल नेमवर एकदा क्लिक करतो आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता डायरेक्ट हॉस्पिटलची पूर्ण यादी येणार आहे. एकदाच तुम्ही वर वरती तुम्ही डिस्ट्रिक्ट किंवा तुमची जिल्हा निवडला की त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला ऑटोमॅटिकली तुमच्या जिल्ह्याची सर्व हॉस्पिटलची यादी इथं बघायला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता Sushrut hospital and research centre आहे, A C I Cumballa hill hospital आहे, ग्रँट रोड मुंबईला, तुम्हाला माहिती असेल ग्रँट रोडला जर तुम्ही राहत असाल तर. त्यानंतर प्रबोधन चॅरिटेबल डायलिसिस सेंटर आहे, त्यानंतर श्री नमीनाथ जैन फाउंडेशन आहे, त्यानंतर खाली लायन करतार सिंग हॉस्पिटल आहे. हे सर्व मुंबईमध्ये मित्रांनो. हेच मुंबईच नाही, मी तुम्हाला महाराष्ट्रात तुम्ही महाराष्ट्रातल्या कोप कानाकोपऱ्यात कुठलंही शोधू शकताय. तुम्ही बघू शकता इथं आता परभणी घेतलं, परभणी घेतलं, त्यानंतर इथं प्रायव्हेट फॉर not profit केलं आपण ना, बरोबर. त्यानंतर आपल्याला काय सिलेक्ट करायचं आहे, बायोप्सी, आणि त्यानंतर हॉस्पिटल नेमवर परत क्लिक करतो. इथं बघा तुम्हाला हॉस्पिटलची यादी येऊन जाणार आहे. तुम्ही बघू शकता विघ्नहर्ता मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, Kaushalya kidney care and super speciality hospital आहे. हे सर्व परभणीमध्ये मित्रांनो, म्हणजे तुम्ही जो एरिया सिलेक्ट करणार तिथले हॉस्पिटल येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या अगदी सहजपणे आयुष्यमान भारत योजनेमध्ये कोणतंही हॉस्पिटल अगदी सहजपणे शोधू शकता मित्रांनो. बऱ्याचशा तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट केल्या की ठाणेमध्ये शोधून दाखवा, यामध्ये शोधून दाखवा. आता इथं मुंबई सिलेक्ट केला आहे, मुंबईमध्ये डायरेक्ट तुम्हाला मुंबई सबर्बन सिलेक्ट करा आणि मुंबई सबर्बनमध्ये तुम्हाला दाखवतो बघा. इथं आता इथं मुंबई सबर्बन केलं, इथं क्लिक केलं खाली, त्यानंतर डायरेक्ट येऊन तुम्ही बघू शकता मेडस्टार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, नॉर्थन केअर सुपर स्पेशालिटी आहे. तुम्हाला ज्या आजारावर ट्रीटमेंट करायची तुम्हाला इथं आजार सिलेक्ट करावा लागणार आहे आणि त्यानंतर इथं फक्त तुम्हाला हॉस्पिटल नेमवरती क्लिक करायचं आहे. हॉस्पिटल नेमवर क्लिक केलं की डायरेक्ट तुमच्यासमोर पूर्ण यादी येऊन जाणार आहे की या योजनेसाठी कोणकोणते हॉस्पिटल अवेलेबल आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो घर बसल्या तुम्ही अगदी सहजपणे आयुष्यमान भारत योजनेत कोणतंही रुग्णालय अगदी सहजपणे तुम्ही शोधू शकता मित्रांनो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा Tech maharashtrian.